खोडाला माल येणं गरजेचं आहे आणि अं, पहिलं सेटिंग होणं गरजेचं आहे.
बरोबर.
झाडाची कॅनॉपी जर बघितली तुम्ही तर ही कॅनॉपी महत्वाची आहे. ही कॅनॉपी शेवटपर्यंत राहणं गरजेचं आहे, मेंटेन होणं गरजेचं आहे तुमची कॅनॉपी म्हणा. माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, सतोबा देवस्थानच्या शेजारी. अं, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर चौऱ्याहत्तर तेरा ऐंशी.
प्रगतशील शेतकरी आहेत अ, जालिंदर दडस टाकेवाडीचे आहेत. नाना, काय सांगचाल, उन्हाळ्यात सुद्धा अ, चांगली मादीकळी निघाली होती आणि मादीकळी तुम्हाला यशस्वीरित्या तुम्ही अ, टिकलेली आहे झाडांना आणि फळं सुद्धा अगदी साईज वगैरे चांगली आहे. काय सांगचाल या बागेविषयी, कसं नियोजन केलं यंदाच्या सीझनचं?
यंदा सीझनचं म्हणजे आता कसं आहे, ही आपण बाग धरली होती सतरा फेब्रुवारीला.
हम्म.
सतरा फेब्रुवारीला बाग धरल्यानंतर आता जवळजवळ <clears throat> आज एप्रिल म्हणजे अडीच महिने झालेच म्हणायचं.
हम्म, हम्म, हम्म.
तर अं, मुळात कसं आहे की पहिल्या वेळची जी कळी निघते सुरुवातीची स्टार्टला, ती कळी अं, त्याचा स्ट्रोक मोठा असतो, ती ती मुळात पहिली सेटिंग होणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
नंतरच्या ज्या परत बाबा नंतर फुटवा निघून नंतर शेंड्यावरची माल येऊन परत सेटिंग, त्याची साईज किती केलं तर साईज बारीक राहते.
हम्म.
तर त्यासाठी आपल्याला खोडाला माल येणं गरजेचं आहे आणि अं, पहिलं सेटिंग होणं गरजेचं आहे.
बरोबर.
झाडाची कॅनॉपी जर बघितली तुम्ही तर ही कॅनॉपी महत्वाची आहे. ही कॅनॉपी शेवटपर्यंत राहणं गरजेचं आहे, मेंटेन होणं गरजेचं आहे तुमची कॅनॉपी म्हणा.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी आता हे ह्या झाड बघा तुम्ही, हे झाड जरी बघितलं ह्याची कॅनॉपी बघा तुम्ही, कुठलेही झाड बघितलं बागेमधलं तर कॅनॉपी महत्वाची आहे.
हम्म. हम्म.
तर त्यासाठी आपल्याला <clears throat> harvesting झाल्यानंतर बागेवर काम करणं गरजेचं आहे.
अ, म्हणजे पहिला तोडा निघून गेल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवसापासून नियोजन ग- हम्म.
हां, तोडा माल तुटल्या हां परत काम सुरू करणं गरजेचं आहे. आ, शेतकऱ्यांचं काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचं की अं, माझा तोडा गेल्या वर्षी गणपतीला झाला आहे.
तुमचा कधी तोडा झालता ह्या बागेचा? म्हणजे साधारणतः ऑक्टोबर.
हम्म, ऑक्टोबरच्या अगोदर सप्टेंबरलाच तोडा झाला माझा.
हा, ऑक्टोबर.
ऑक्टोबर एंडला संपला दुसरा तोडा, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तोडा.
हम्म. मग अ, दोन तीन महिने का अ, थोडासा गॅप ठेवला मग जानेवारीला नियोजन केलं?
हां, मग आता काय केलं आपण, अं, सप्टेंबर ऑक्टोबरला तोडा, अं, म्हणजे ऑक्टोबरच्या अं, दहा तारखेपर्यंत आपण सगळी बाल बाग मोकळी केली होती.
हम्म. हम्म, हम्म.
नंतर आपण काय केलं परत की बागेमध्ये अं, काम करायला सुरुवात केली.
हम्म.
मग काय केलं, पहिले आपण जी बाग बांधणं अशी बांधलेली आहे की बाबा असा माल असा ही बांध, तर ही बांधणं ही पहिले आपण सगळी कट करून टाकली.
हम्म. हम्म. हम्म.
बांधणं कट करून झाडाला नैसर्गिक अ, आकार झाडांना तयार केला पाहिजे, स्वतःहून झाड स्टेबल झालं पाहिजे.
कृत्रिम जे आपण बनवलं ते काढलं सगळं.
हां हां, कृत्रिम बनवून झाड असं ओढून बांधलं होतं किंवा काय, हे तोड बांधणं झाड नैसर्गिक तयार झालं.
हम्म.
नैसर्गिक झाड तयार झाल्यानंतर झाडाला आपण काय केलं परत की एक पंधरा दिवस आपण झाडाला स्टेबल व्हायला दिलं, की पहिल्या म्हणजे जसं झाड हा मूळ आकारात यायला लागलं.
मूळ आकारात आहे.
नंतर परत आपण काय केलं की झाडामध्ये जे अ, पानपोक आहेत, अनावश्यक काडे आहेत, अनावश्यक जे आपल्याला जे स्टंप नोक आहेत किंवा काय अ, वाळलेल्या काड्या आहेत किंवा ते सगळं आपण काय केलं, ते पोकळी, त्याला पोकळी म्हणायचं.
हम्म.
मग ते आपण काय केलं, पोकळी करून घेतली बागेची.
हम्म, हम्म.
हां, आता बागेची पोकळी करून घेतल्यानंतर परत अ, आपण काय केलं परत हे केलं की अ, खतं भरायला सुरुवात केली बागेमध्ये.
हं, हं. हं.
मग बागेमध्ये आपण काय केलं, बेड संपूर्ण बेड कातरून घेतला. हा बेड आहे तो हा बेड हा इकडं ती तिकडं आणि संपूर्ण झाडामध्ये असं मध्ये सुद्धा असं दोन्ही संपूर्ण हा हे मध्ये बी झाड आपण इकडे इकडे झाड बेड लेबर कार्ड लावून घेतला.
शेणखत वगैरे.
आणि जवळजवळ ह्या ठिकाणी मोठे दोन टप, इकडे एक टप, तिकडे एक टप, म्हणजे एका झाडाला कमीत कमी आपण चार टप शेणखत घातलं.
हं. हं. हं.
मग हे शेणखत घातलं म्हणजे लगेच शेणखत त्याच वेळेला नाही, ते शेणखत आपल्याला अगोदर आणून ठेवावं लागतं पूर्वतयारी म्हणून.
बरोबर, पूर्वतयारी. हं.
मग आता आम्ही आता एक अजून सात आठ दिवसांना शेणखत वाढणार आहे, म्हणजे पुढल्या तयारीसाठी शेणखत वाढून ठेवलं अगोदर.
हं. हं. पुढच्या सीझनचा अगोदरच नियोजन सगळं.
मग ते आपण सगळं शेणखत अगोदर वाढून ठेवतो. त्यामध्ये शेणखतामध्ये लेंडी खत पाहिजे तुमचं, तीस चाळीस टक्के लेंडी खत पाहिजे, अगदी संकरित गायचं खत पाहिजे आणि साध्या गाया गुरांचं खत पाहिजे, म्हशीचं खत पाहिजे, एकशे मल्टी हां सगळंच खत पाहिजे त्यामध्ये.
हं. हं. देशी.
थोडा बाकीचं बी तुम्ही जर त्यामध्ये गांडूळ खत हे नंतरचा विषय आहे, पण हे सगळं त्याच्याबरोबर पॅरलल तुमच्याकडे गांडूळ खताचं दोन तीन बेड लावलेलं पाहिजे, तर त्याच्या सगळं गांडूळ खत तुम्हाला टाकायसाठी वरती गांडूळ खत टाकायसाठी.
हं, हं. बरोबर. हं, हं.
मग हे सगळं पॅरलल तयारी अगोदर आपल्याला करावं लागते सगळी.
बरोबर.
हा मग ही सगळी तयारी केल्यानंतर आपण असं हे त्यात शेणखत ओतलं.
हं.
शेणखत घालून झाल्यानंतर ते मुजवून घेतलं.
हं.
मुजवून घेतल्यानंतर परत ड्रीप ड्रीप हातरलं.
हं.
ड्रीप हातरून घेतल्यानंतर पूर्ण पूर्ण पाणी दिलं बागाला फुल.
हं.
आपण जसं ज्यावेळेला बाग धरतो त्याच टाईपवरती जसं पाणी तसं फुल पाणी बागाला दिलं आणि बाग पूर्ण अशी स्टेबल झाली.
हं.
आणि नंतर मग परत आपण रेग्युलर जसं पाणी देतो, हा एक तास दोन तास चार तास, तसं मग आपलं रेग्युलर पाणी देत पाणी देत राहायचं.
टप्प्या.
पण ज्यावेळेला पाणी देत पाणी देत राहतो त्यावेळेला आपल्याला स्टोरेजच्या स्प्रे घ्यायचं गरजेचं आहे परत, किंवा कीटकनाशकाचा स्प्रे करणं, कारण खोडावरती काम करणं गरजेचं आहे.
हं.
खोड खराब झालं तर बाग ब- खराब होते. आता आपली ही घन घन लागवड आहे आणि ज्या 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 बागा बाबा बारा बाय पंधरा बाय आठवर आहे त्या, पंधरा बाय दहावर आहे त्या, त्यांना तर खोडावर काम करणं लय गरजेचं आहे.
हं. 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 हं.
आणि मग आपण काय केलं, स्टोरेजच्या फवारण्या घेतल्या, झिरो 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 बावन्न चौतीस घेतलं, झिरो झिरो पन्नासच्या फवारण्या घेतल्या, मायक्रोन्यूट्रनच्या स्प्रे घेतलं, परत कीटकनाशक घेतलं, बुरशीनाशक घेतलं. असं वेळोवेळी एक पंधरा पंधरा दिवसांनी स्प्रे परत आपण जास्त काम केलं. म्हणजे कुठल्या टप्प्यात, मधल्या गॅपमध्ये, सुट्टीच्या काळात, म्हणजे रेस्ट पिरियडमध्ये, बाग जेव्हा रेस्ट त्या त्या पिरियडमध्ये.
सुट्टीच्या टप्प्यात. रेस्ट.
आणि नंतर मग आपलं ठरलं होतं की आपण किती तारखेला बाग आपली पाणी सोडायचं आहे. मग त्याच्यात आपण बाग पंधरा सतरा फेब्रुवारीला आपण बागाला पाणी सोडलं.
हं, हं. हं, हं.
आणि पाणी सोडून दिल्यानंतर नंतर आपण काय केलं, इथेरियल
बरोबर.
इथेरियलचा स्प्रे घेतला, हा प्रोसेसला पानगळ झाली आणि मग बाग छाटून घेतली परत.
प्रोसेसला चालू केलं.
आणि बाग छाटून झाल्यानंतर आपोआपच बागेला चांगल्या पद्धतीने स्ट्रोक, पहिला स्ट्रोक असा निघाला कळी की मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने कळीचा स्ट्रोक निघाला.
हं, हं. बरं.
आणि
तुम्ही अ, मधमाशीचं पण एक ट्रेनिंग घेतलंय महाबळेश्वरला, तुमच्या माशांचं युनिट आहे.
हां हो हो हो
अ, त्याचा एकंदरीत फायदा कसा झाला आणि ते कसं नियोजन राहतं तुमच्याकडं मादीकळीच्या ज्यावेळेस आपलं नियोजन असतं?
हां तर ते असं आपलं हां
त्यावेळेस कसं नियोजन करता त्यावेळेस?
आता मुळात काय होतंय, पहिल्याच मग तेच मला मगाशी सांगायचं होतं की पहिल्या स्टार्टची जी कळी असते ती स्ट्रोक मोठा असतो, तोच सेटिंग होणं गरजेचं आहे.
हं. म्हणजे साईज मोठी येते का?
हां, साईज मोठी ती फळाची आणि क्वालिटी.
हां.
तर गेल्या वर्षी आपली स- आपल्या पहिल्या टप्प्यात सेटिंग झालंच नाही गेल्या वर्षी, त्यामुळे हा गळी म्हणजे न माझी जा माशी झाली नाही बागेत, आणि त्यामुळे पहिली गळी सगळी हां, आणि मादी कळी निघाली नाही, मादी कळी निघाली पण ती पहिल्या ह्याच्यात सेटिंग झाली नाही आणि ती गळली.
म्हणजे कळी गळली वगैरे. हं. माशी झाली नाही, बरोबर. मादी कळी जास्त निघली. हं. हं, हं.
परत काय झालं, परत आपण काय केलं, अं, दुसऱ्या टप्प्यातली कळी सेट झाली, ती जादा झाली.
हं, हं.
ह्या वेळेला आपण त्याचं असं केलं, आपल्यासाठी आपण ट्रेनिंगला गेलो मागे बाबा आपलं माशी आपल्या तर वेळेला मिळत नाही.
हं. हं.
मग आपण ट्रेनिंग घेऊन तिथं ट्रेनिंग घेतलं आणि पाच पेट्यांचं युनिट आपण आणलं, मेली फेराणी, अं, आपली सातारी माशी, या दोन्ही माशाचं ट्रेनिंग.
हं.
आणि आता आपण ह्या वेळेला काय केलं की अं, बाग अशी कळी निघायची स्टेज दिसली की आपण काय केलं की मस आपल्या अं, माश्या पेट्या इथं होत्या तरी सुद्धा बागत माशी येत नव्हती.
हं. हं.
काय अं, सुरुवातीची कळी बोंबाली तरी माशी बागत येत नव्हती. मग आपल्याला काय केलं आपण की गूळ आणि विलायची
हं, बरोबर. हं, हं.
आणि दालचिनी ह्याचं आपण उकळवलं पाणी बागेमध्ये दोन तीन ठिकाणी, आणि त्याचं उकळून जे पाणी राहिलं परत नंतर ते पाण्यात थोडं पाणी मिसळलं आणि ते पाणी आपण अं, कळ संपूर्ण स्प्रे केला बागेत आणि मध्ये आली, आणि स्प्रे केला की माझ्या माहितीनं संध्याकाळीच माशी बागेत फिरायला लागली, बागत यायला लागली.
हं. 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 हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
तीच माशी म्हणजे आपल्या पेटीतली माशी सुद्धा का नाही बागत यायला लागली आणि गोडवा तयार झाला.
म्हणजे त्याला एक गोडवा अ, तयार करायला लागतो.
आणि मग बाग माशी सुरुवातीपासून माशी मग पहिल्या स्टार्टचीच आपले बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के फळं आहेत का ना आपली हे, ती पहिल्या स्टार्टला सेटिंग झाली पहिल्याच ह्याच्यामध्ये.
हं. हं. बरोबर.
आता हे जी फळं आहेत ती पहिल्या स्टार्टला सेटिंग झाली आहे का, आणि आता ही मागणं सेटिंग झाली ती मागणं झाली, पण ही सुरुवातीची सेटिंग आहे का नाही सुरुवातीचं, ती सुरुवातीचं सेटिंग आहे सगळं, मोठी फळं आहेत ती.
हं. हं. म्हणजे मोठी फळ. एकंदरीत म- मधमाशीचा काय फायदा राहतो या सगळ्या प्रोसेसमध्ये?
मधमाशीचं म्हणजे कसं, मधमाशी जर बागत आली तर तुमचं सेटिंग चांगलं होणार आहे, क्वालिटीचा माल निघतो.
हं. हं. हं.
मधमाशी जर बागत नाही आली किंवा आ, मधमाशी बा नाही त्यात शिरली मग अ, तर ती फळ वाकडं तयार होणार.
हं.
अ, वाऱ्यानं जरी सेटिंग झालं का नाही तर वाऱ्यानं सेट झालेलं फळ शेंड्यावलं फळ असं वाकडं तयार होतं.
बरोबर.
मग वाकडं तयार झालेलं फळ मग परत तोडून नाही तोडून टाकायला लागतं.
टिकत नाही. बरोबर.
अ, त्यामुळं ते काय होतं, अ, आपल्याला ह्या आता हे फळ आहे का नाही हे असं वाकडं तयार होतं बघा. हे बघा, हे बघा, हे बघा.
हा, म्हणजे त्याचे जे हे बरोबर तिरकं.
हा, हा, तिरकं फळ तयार होतं. मग हे फळ आहे का नाही ह्याला आता हे कशामुळे असं झालं तर ह्याला हे जर हेच झालं नाही, सेटिंगच व्यवस्थित झालं नाही. हे काय झालं नाही तर आपण ह्या वेळेला आता सब आपलं सेटिंग थांबवलं होतं आपण.
बरोबर. स्टॉप केलं मागणी प्रोसेस.
हा, आपण त्यावेळेला स्प्रे मारला होता, त्यामुळं माशी ह्यातनं गायब झाली त्यावेळेला.
बरोबर. हम्म. आता आपण आर्थिक गणिताकडे येऊ. मागं पण तुम्ही बोललेला की हा माझा व्यवसाय आहे, शेती माझी आवड आहे, एक कोटी रुपये मला मिळवायचे आहेत या डाळिंबीतून.
हम्म. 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 डाळिंब.
अ, कसं नियोजन आहे आता, कसं एक बिझनेस म्हणून याकडे कसं बघताय, का आर्थिक गणित म्हणून अ, कसं नियोजन आहे, किती झाडं आहेत, किती उत्पन्न मिळवायचं टार्गेट आहे, किंवा कसं बिझनेस मॉडेल कसं आहे एकंदरीत?
आता कसं आहे की हे आपलं अं, एक सव्वा एकर क्षेत्र आहे. आता सव्वा एकर क्षेत्र क्षेत्रामध्ये आपण जवळजवळ बाराशे झाड लागवड केली आहे.
हं. हं.
आता बाराशे झाड लागवड केली आहे, तर गेल्या वर्षी होतं आपलं टार्गेट की बाबा अं, बाराशे झाडामध्ये अं, अगदी वीस लाख रुपये तरी गेल्या वर्षी आपल्याला मिळायला पाहिजे होतं.
हम्म, हम्म.
पण गेल्या वर्षी असा प्रॉब्लेम झाला की गेल्या वर्षी माल लय बागावाला आणि बागाचं सेटिंग जास्त झाल्यामुळं बागा साईज झाली नाही.
अं, म्हणजे फळाची साईज आहे.
त्यामुळं हां त्यामुळं आपण गेल्या वर्षी पाच लाख रुपयाला लॉसमध्ये गेल्या लॉसमध्ये म्हणजे उत्पादनाच्या लॉसमध्ये, म्हणजे असं लॉसमध्ये नाही, उत्पादन आपल्या अपेक्षा काय होती की बाबा एक वीस बावीस लाख रुपये झालं पाहिजे, तर पण आपण सतरा लाखावरच थांबलो गेलो.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
मग त्याचा परिणाम असा झाला की अं, जास्त सेटिंग आपण ह्यावर सुधारणा केली.
हम्म.
तर आता आपलं कसं गणित आहे की अं, ह्या बागामध्ये वीस लाख रुपये आपल्याला आता आज ह्या वर्षी धरलं तर आपण गेल्या वर्षी आपण जरी फसलो, गेल्या वर्षी आपल्याला जरी सतरा लाख आपण अडकलो, तर ह्या वर्षी वीस लाखाला आपण वलाडणार आहे ह्या वर्षी.
मिळालेच. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे बाराशे झाडं आहेत, त्यामध्ये आपण गुटी बांधायला कमीत कमी अं, शंभर झाड आपण गुटी बांधायला ठेवतो रोपांसाठी.
बरोबर. रोपांची तयारी, रोपांची नाही.
कारण आपल्याकडं रोपांची मागणी जास्त आहे. आपल्याकडं कसं आहे, अं, माल चांगली, बाग चांगली आहे आणि रोपांची मागणी आपल्याला सत्तर ऐंशी हजार.
बरोबर.
आता ह्या वर्षी एक लाख रोपं आपण विकणार आहे, लाख रोपं तोक्याचा तयार करायचं.
हम्म.
रोपांचं रोपांचं म्हणजे मागणी लय आहे रोपांची आपल्याला.
हम्म, हम्म.
आत्ता बुकिंग आपल्याकडे सतरा अठरा हजार रोपाचं बुकिंग झाले आहे शेतकऱ्यांकडून.
शेतकऱ्यांकडून. हम्म.
कारण आपल्याकडे जवळजवळ फलट माळशिरस तालुका म्हणा, फलटण तालुका म्हणा, आपल्या माण तालुक्यातली म्हणजे अगदी सांगोला आटपाडी कुठं लोक होतात आपल्यापासून रोपं नेते ती.
हम्म.
कारण आपल्याकडं अं, बागत कुठं तेल्या नाही, बागत कुठं मररोग नाही, बागत कुठं बाकीचं कुठलं बा आजाराचा विषय नाही.
हम्म. बरोबर. पॉट.
त्यामुळं आणि अं, बाग चांगली आहे. पण बाग चांगली असल्याबरोबर आपण एवढं बाराशे झाडावर थांबलो नाही.
हम्म.
आपण परत आणखीन अं, दुसरा टप्पा आपण अं, एक हजार झाडाला लावला आहे.
हम्म.
त्यानंतर तिसरा टप्पा आपण परत अकरा झाडात लावला आहे. म्हणजे आपण जवळजवळ हां चला आपण तेहतीसशे झाड लावले टोटल आता, तीनशे टोटल सगळे मिळून.
म्हणजे तिन्ही प्रोसेस मध्ये चालू आहे. तीन हजार तीनशे. हम्म.
तर आता ह्यो पहिला टप्पा आहे, दुसरा आणि तिसरा, तीन टप्पे केलं ते.
हम्म.
आता ही आपली मल्टी स्टंप म्हणजे कसं अं, बहु बुडक्या बुडक्यावरची लागवड आहे आपली.
बहु बरोबर. हम्म.
पण आता आपण नंतरची लागवड जी केलेली आहे ती सिंगल लीडरवरची, सिंगल सिस्टीमवरती केलेली आहे. म्हणजे सिंगल लीडर सिस्टीम म्हणजे एक एक खोड पद्धत.
हम्म.
तर ती नऊ बाय सहावर लागवड आहे आपली. ही आठ बाय पाच वरची लागवड आहे आता.
हम्म.
असं पाच अंतर आहे आणि असं आठ अंतर आहे. आता आपलं ध्येय काय आहे की लोकांचं कसं मत आहे की अं, जास्त अंतर पाहिजे, जास्त अंतरावर तेल येत नाही, काही नाही. आता आम्ही ते सगळं प्रयोग करून पहि- पूर्वी बघितलं, तुम्ही ज्यादा अंतर ठेवून बघितलं तेल याचा काय राहिला नाही, तेल आला.
हम्म. बरोबर.
अं, अगदी अं, पोकळी करून बघितलं, सगळं प्रोसेस करून बघितली, काही नाही. फक्त तेल्या येऊ नये म्हणून महत्वाचं आपण त्याच्यावर पूर्ण अभ्यास केला आणि आपण काय केलं म्हणून आपण घन लागवड केली. भविष्यामध्ये जरी तेल्या आला तरी कमी वेळेत जास्त उत्पादन काढून आपण दहा वर्षात उत्पादन पाच वर्षात काढू शकतो आणि आपली आपलं आर्थिक गणित जुळवू शकतो.
हम्म. जास्त उत्पन्न. बरोबर. म्हणजे आपला जो बिझनेसचा टार्गेट आहे ते पूर्ण करायचं.
हां, बिझनेस. आज आपण शेतीकडे बिझनेस म्हणून, व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे.
बरोबर.
शेतीकडे तुम्ही असं नाही बघितलं पाहिजे की बाबा तुम्ही अं, अं, ज्यादा उत्पादन अं, घेऊन कमी जागेत जास्त उत्पादन घेऊन अं, शेती केली पाहिजे.
हम्म.
आता पहिलं दिवस वेगळं राहिलं हो, पहिलं दिवस वेगळं होतं, आता बदललं पाहिजे, आधुनिक पद्धतीने बदललं पाहिजे.
हम्म. आधुनिक पद्धत.
आणि मग आपण काय केलं, शेतामध्ये आठ पाय पाच लागवड केली. आता आपलं एक झाड कमीत कमी दोन हजार रुपये ह्या वर्षी दिलं.
हम्म.
कमीत कमी दोन हजार रुपये एक झाड.
एक झाड. हं.
मग आपलं अं, वीस किलो माल एका झाडाला निघत.
यंदा किती पंचवीस लाख क्रॉस होईल?
नाही, यंदा अं, शंभर रुपयांनी जर बाग गेली तर आपलं वीस बावीस लाख रुपये होतील या वर्षी.
बरोबर.
शंभरला जर वाढतं पैसे ज- म्हणजे दर मिळाला तर वा- वाढतच पैसे आपल्याला, पण आपण मार्केटच्या हिशोबाने आपण शंभर गणित धरून काय हरकत नाही, शंभर रुपयाच्या हिशोबानेच माल आपण डेव्हलप करायचा आहे.
ते मार्केटच्या परिस्थिती. हं, हं.
आणि अं, शेतकऱ्यांनी अं, जबाबदारीनं अं, शेतीत अं, वेळ देऊन जर काम केलं, शेतकऱ्याचं काय होतंय, अं, पाणी चालू करायचं आणि चौकावर जाऊन बसायचं, गप्पा मारायच्या आणि मग मग शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, हे चुकीचं आहे ना.
हं. हं. गप्पा नाही. हं, हं.
तुम्ही शेतीत व्यवसाय म्हणून बघा, शेतीत तुम्ही वेळ द्या, स्वतः सगळं करा.
हं. हं.
आता आम्ही स्वतः, आम्ही नवरा बायको दोघं जण आहे.
हं.
आता मध्ये थिनिंग करा, स्वतः मी एकट्यानं सगळं अख्खी बाग थिनिंग केली.
बरोबर.
म्हणजे किती फळं ठेवायची, जवळजवळ एका झाडाची वीस वीस पंचवीस पंचवीस फळं आम्ही तोडून टाकली आणि ते थिनिंग स्वतः मी केलं. आम्ही नवरा बायकोने दोघांना टोटली जे फुटवा निघाला होता, आगार निघाला होता, ते सगळं कटिंग आम्ही स्वतः दोघांनी केलं.
हं. कटिंग. हं.
आता आम्हाला काटा मारायचा आहे. आता दोन दिवसांनी आम्ही दोघं जणच काटा मारणार आहे बागाचा. आता इथं हो, इथं काटा आहे, हा हे काटा, हा फळाला काटा टच होतोय कुठं काय होतंय, तर ते सगळं बारकाव्यानं बघून आता हे असं इथं काय इथं असं फळ टच होतं या ठिकाणी, हां असं, हां पंक्चर होतं परत.
हां, हां. बरोबर आहे. जे काटा फळाला हे होतंय. बरोबर. हं. म्हणजे पंक्चर होतं फळ पुन्हा.
तर त्यासाठी ते आपण काय करायचं, ते काटा, आता आम्ही दोघंच काटा मारणार आहे.
हं, हं.
आणि आता त्यासाठी आपण पाण्याचं नियोजन महत्त्वाचं आहे. आपण दुष्काळ भाग आहे, मग आता पाणी आपल्याला कमी आहे, कमी पाण्यात आपण जास्त उत्पादन घ्यायचं.
बरोबर.
मग आम्ही काय केलं, इथं तीन ड्रीप केले त्या बघा, मध्ये एक ड्रीप आहे, या बघा, ही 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 एक ड्रिपरची ड्रीप आहे, इथं एक ड्रीप आहे, बघा, ही एक ड्रीप आहे आणि इथं एक ड्रीप आहे बघा.
हं. हं. बरोबर. एकाच लाईनला एकाच जा- बरोबर.
या बघा, तीन ड्रीप आहेत एका बेडवरती, तीन ड्रीप. हा, ह्याचा फायदा असा होतो
एकाच बेडवर. हं.
की अं, जास्त जर पाणी ह्या ड्रीपनं तुम्ही जास्त वेळ पाणी, आपल्याला जास्त पाण्याची गरज आहे, आपण जास्त वेळ पाणी दिलं तरी सुद्धा मुळकूज होऊ शकते, झाडं जाऊ शकतात, पर पाण्याचं प्रमाण वाढलं.
हं, हं, हं. प्रमाण वाढलं पाण्याचं.
आता आपण काय केलंय की अख्खं बेड एका तासात भिजवतो, एकच तास पाणी द्यायचं, एका तासात अख्खं बेड भिजलं, सगळी मुळे ऍक्टिव्ह होती आणि हा, आणि पाणी बंद, पाणी लय लागत नाही.
हं, हं. बरोबर. सगळीकडे पाणी जातं. बरोबर.
आणि अं, आपलं काय होतं, खडक घालून खाली पाणी खडकातनं खाली मुरून जाऊन त्याच्यावर खतं औषध सगळे जातात निघून, आणि त्याच्यावर आपण परत मल्चिंग म्हणून आपण प्लास्टिकचा वापर केला आहे.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे त्याचा काय फायदा होतो की अं, पाण्याची बाष्पीभवन होत नाही.
हं.
विथ आपण वरनं भाग झाकली, ही क्रॉप कव्हर झाकली परत वरनं, म्हणजे ही बी सावली वरनं तयार झाली, फळाला सनबर्निंग होणार नाही.
क्रॉप करू. हं.
सनबर्निंग होणार नाही म्हणजे फळाला चकाकी राहील, फळाला क्वालिटी राहील.
बरोबर.
दुसरी गोष्ट, अं, खाली ह्याच्यामुळं बाष्पीभवन होणार नाही, ह्याचं उष्णता कमी झाली.
हं.
मल्चिंगमुळं पाण्याची म्हणजे सगळ्या बाजून आपण पूर्ण तयारी केली, झाडाला स्ट्रेस जर जाणार नाही.
हं.
दुसरी गोष्ट अशी आहे की आता तुम्हाला क्वालिटीचा माल काढायचा म्हटलं तर ज्या वेळेला सेटिंग पिरियड असतो त्यावेळेला मात्र थ्रिप्सनं फळ कुठंही चाटलं गेलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
थ्रिप्सनं फळ जर चाटलं, आता आपल्या बागेत तुम्हाला कुठंच फळ दिसणार तरी मी एक फळ तुम्हाला दाखवतो मी. आता हे जे फळ आहे बघा इथं, आता हे जे फळ आहे हे थोडं लहानपणी चाटलं गेलेलं आहे.
बरोबर आहे, चट्टा पडला.
हा, असं म्हणजे हे अशी रेग उठलेली आहे, म्हणजे हे फळ असं झालं नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
असं.
मग मार्केटला
हा, मार्केटला परत काय होतो, अं, खराडा म्हणून त्याला खराडा म्हणून किंवा साईडला निघतं फळ.
साईडला काढ. बरोबर.
तर त्यासाठी अं, त्यावेळेला सुद्धा आपण अं, ग- ग- हे घेणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. आणि तुमच्याकडं कन्सल्ट चांगला पाहिजे, अं, अनुभवी माणूस पाहिजे.
हम्म.
आता अं, हे बघा हे फळ, आता हे बघा हे वाकडं फळ आहे, असं फळ होतं बघा, म्हणजे अं, व्यवस्थित जर त्यात थ्रिप्स बिप्स जरी असेल ना त्या असा प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
तर आता आम्ही अं, आपले दहिवळीचे अं, शेतकरी कृषी सेवा केंद्र अं, गणवट भाव, अं, त्यांच्या दुकानातून आपण सगळं ट्रीटमेंट घेतो, त्यांच्या दुकानातूनच आपण सगळे औषध घेतो, त्यांच्या सल्ल्यानं सगळं करतो.
बरोबर. हम्म.
आणि अं, आपलं बी काय अनुभव आहे, आपला- हा, आपला काय वैयक्तिक अनुभव आहे तो बी आपण त्यांना शेअर करतो, त्यांचा अनुभव आपल्याला घेतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपली बाग इथं आपल्याला म- मार्डीचे काही आपले अ, शेतकरी आहेत, प्रशा आपले यशवंत पोळ आहेत, जयसिंग पोळ आहेत, अ, शिवाजी जळक आहेत, यांच्यामार्फत आपले शिवाजी पोळ आहेत, यांच्यामार्फत बी आपण काय त्यांचं बी काय जे नवीन नवीन त्यांनी काय टेक्नॉलॉजी वापर केली नवीन, आता त्यांच्या टेक्नॉलॉजीप्रमाणे आपण हे क्रॉप जगतो या किंवा अ, खाली मल्चिंग टाकतोय त्यांच्या टेक्नॉलॉजीप्रमाणे त्यांची बी टेक्नॉलॉजी आपण अनुभवतोय.
कृषी विभागाचा काय अनुभव, हम्म. शेतकरी. बरोबर. बरोबर. तर वापरले, टेक्नॉलॉजी आहे काय. अभ्यास. बरोबर.
आता नवीन नवीन त्यांचा काय प्रयोग आहे त्यांच्याकडून आपण घेतोय, आपलं बी काय नवीन प्रयोग आहे आपण त्यांना सांगतोय.
हं.
आणि आम्ही सगळे शेतकरी आमच्या इथं बाळासाहेब कदम असू द्या, परकंदीचे महादेव गोरे असू द्या, आंधळीचे किंवा दादा माने असू द्या, आमच्या ह्या भागातले जे शेतकरी डाळिंब शेतकरी सगळे आहेत, मलोडी भागा भागामधले की दहा पंधरा शेतकरी आहेत, सगळेजण मिळून आम्ही दोन तीन दिवसाला सगळे आम्ही एकत्र बसतो.
हं. हं. चर्चा.
आमची आठवड्यातनं चार दिवसातनं एक मिटिंग होती, बाबा आप तुझं बागेत काय आहे, त्याच्या बागेत आम्ही विजिट देतो, आमच्या बागेत ती विजिट देतात आणि एकमेकाला आम्ही सल्ला घेऊन आम्ही आता आपले शेतकरी परिसरातील शेतकऱ्याला डाळिंब पिकाकडं अं, ओढ घ्यायला लावलं आणि त्यांना डाळिंब पीक लागवडीकडं आर्थिक पैसा मिळण्यासाठी दुष्काळामध्ये अं, मोठ्या प्रमाणात अं, आर्थिक पैसे किंवा आपले कुटुंब सुखी ठेवण्यासाठी, कुटुंबाला चार रुपये मिळण्यासाठी आपल्या डाळिंबाकडे आम्ही शेतकरी वळवतोय आणि डाळिंब शेतकऱ्यांना आजच्या घडीला तरी शंभर टक्के लावावं.
हं. बिझनेस. अ, अनेक दिवस हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा होता.
हं.
अ, तुमच्या मंडळीत किंवा मिसेस आहेत त्यांचं तसं तर डीएड बीएड झाले, अनेक ठिकाणी त्यांनी नोकरी पण थोडे दिवस केली, मात्र आता तुमच्या सोबत मी वीस वर्ष झालं बघतो की त्या खंबीर उभे आहेत.
हो. हं,
अ, अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ह्या शेतीत वेळ देतात आणि ही जशी लहान लेकर आहेत तसे तुम्ही आपण लेकराप्रमाणे ह्याला सांभाळता.
हं.
काय सांगताल एकंदरीत त्यांचं योगदान कसं आहे या सगळ्या सिस्टीम मध्ये तुमच्या?
काय होतं, अं, घरातला माणूस पहिले स्ट्रॉंग लागतो.
हं.
शेवटी अं, स- अं, पुरुष एकटा काही करू शकत नाही.
हं.
अं, घरातल्या माणसाने तुम्हाला जर सपोर्ट चांगला दिला किंवा अं, निर्णय पद्धतीने योग्य निर्णय दिला तर तुम्ही अ, योग्य पद्धतीनं, उदाहरणार्थ मला वाटलं की गण लागवड करायची, जर घरातली म्हणली गण लागवड नाही करायची तरी सुद्धा प्रॉब्लेम तयार होऊ शकतो.
हं.
म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी आहेत.
बरोबर, विचार.
तर आता आम्ही विजिटला जातो, आता जातो बाहेर मार्डीला जायचं म्हटलं तर आम्ही दोघं बी जातो.
हं. मॅडमला पण
हा, मिसेस आणि दोघं बी. असं नाही की बाबा ते आपल्या ते आपल्या संग पन्नास टक्के त्यांचा वाटा आहे आपल्या कामामध्ये सुद्धा.
म्हणजे व्हिजिटला सुद्धा त्यांना नेणं गरजेचं आहे.
हो, मी नेतोच. मी प्रत्येक विजिटला मी जातो जायला, अगदी गिरवीला जाऊन द्या, फलटणला जाऊन द्या, कुठं अगदी नातेपुता कुठल्या बी अगदी सोलापूरला जाऊन द्या, अगदी खोपोलीला गेलो म्हणा, अं, दापोली विद्यापीठाला गेलो म्हणा, की तुमच्या अं, सोलापूरच्या अं, ह्याला आ- आ- डाळिंब संशोधन केंद्रात गेलो म्हणा.
हं. हं. दापोली विद्यापीठ. अनुसंधान केंद्र. हं.
कसं होतं शेवटी अं, दोघांनी गेल्यानंतर तिथं येऊन घरच्यांना सांगण्यापेक्षा, घरच्यांना आपण सांगून घरच्यांची अं, मनाची तयारी करून घेण्यापेक्षा त्यांनी जर तिथं बघितलं तर आपल्याला ते परत म्हणतात की असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे.
प्रॅक्टिकली काम करावं लागतं. हं.
त्यामुळे काय होतं, घरात काम करायला सोपं होतं.
हं, हं.
आता ही छाटणी म्हणा, आता छाटणी अं, माझ्यापेक्षा बी ती चांगली छाटणी करते.
बरोबर आहे.
म्हणजे निर्णय कुठलं बी काम जर सांगितलं तर माझ्यापेक्षा बी ती स्पीड आणि चांगल्या पद्धतीनं म्हणजे अं, चांगल्या पद्धतीने करणार.
तर ते बाहेर गेल्यानंतर त्याचं महत्व कळणं किंवा टेक्निकल.
महत्व आणि त्यांना त्याचा अनुभव येतो, बाबा बाहेर शेतकरी कसं करतात, त्यांना किती पैसा मिळतो, आपण किती आपण किती पैसे कमावलं पाहिजे. शेवटी हे सगळं पैशासाठी चाललंय ना, बिझनेसच आहे ना, हा बिझनेसच आहे.
नाही बिज बरोबर आहे, पैशासाठी. हं, हं.
सगळ्या या गोष्टींना आपण जर विचार केला तर अं, शेवटी घरातली माणसं तर तुम्ही शेतकऱ्यांना अं, सामील करून घेणं गरजेचं आहे.
हं.
आता त्याचं एवढं शिक्षण झाले, सगळं झाले, पण शिक्षण हो- शिक्षणाचा वापर इथं करायचा आहे ना.
हं. हं, हं. बरोबर.
शिक्षणाचा वापर शेतीमध्ये तुम्ही करा.
एकंदरीत त्यांना थोडं टिकलं असतं तर आज शंभर टक्के स- सरकारी नोकरी असती.
हो, सरकारी नोकरी मिळाली असती, सगळं झालं असतं, पण शेतीत वापर करा आता.
हं. हं. हं.
त्यामुळं कसं आहे, अं, बरं ती शिकल्यामुळं आपलं कुटुंबीय डेव्हलप झालं, मुलगी इंजिनिअरिंग झाली, मुलगा इंजिनियर झाला, शेवटी असं आहे ना.
हं, बरोबर.
शेवटी मी तेवढे घरातलं ती शिकली किंवा तिच्या अनुभवामुळं किंवा आपल्या अनुभवामुळं शेवटी आता मी परदेशात बी गेलो होतो, परदेशात जाऊन शेवटी शेती करायला लागलो.
हं, हं. बरोबर.
तसं नाही की ते अं, की शेती करणं गरजेचं आहे आणि कष्ट करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांना.
हं, हं. बरोबर. अ, पुन्हा एकदा तुमचं नाव, नंबर आणि लोकेशन सांगा, अ, म्हणजे जेणेकरून शेतकरी तुम्हाला पुन्हा संपर्क साधतील किंवा ज्यांना प्रत्यक्ष भेटायचं ते भेटतील.
अं, <clears throat> माझं नाव जालिंदर जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा, सतोबा देवस्थानच्या शेजारी. अं, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर चौऱ्याहत्तर तेरा ऐंशी.
हं.